शांता, नाश्ता नाही बनवली का?
नाही ना जी, नाश्ता वगैरे नाही बनवले. सांगितलंय नाही नाश्ता बनव का काही म्हणून.
अरे तर आता वावरात का उपाशी जा म्हणते का का?
आताच चालला का? मी येतो ना वावरामध्ये.
तुला वेळ आहे, स्वयंपाक बिंपाक करशील, नंतर येशील, तेव्हापर्यंत मी का करू? हं? पाणी वागवायचं आहे ना, ते पोरे मरून राहिले.
अहो कशाला पाणी मागवता? पा पावसाचा मोसम होऊन राहिला, येईल ना पाऊस.
का पाऊस येईल पाऊस येईल करते? हां, 3 दिवस झाला पावसाचा मोसम होते, पाऊस येऊनच नाही राहिला.
अहो आता चिखलीला पडला होता काल, हं? आपल्या गावी नाही येऊन राहिला.
हो ना, 5-6 किलोमीटर तर इथून आहे चिखली. हां, चिखलीत मनमाना पाऊस आला आणि आपल्या गावी नाही आला मग आता.
हो तर मी तेच म्हणते ना, कुठं आज पाणी पडते तर मग कुठं उद्या, तर तसं येईल पाऊस. राहू द्या, नको लावा पाणी वगैरे.
नाही नाही, ते पोरे कोमेजले ना, लावाच लागेल पाणी.
अहो ना, ते सोनार वारलीवर पेरणी नाही करा का तुम्ही?
आता हा पाणीच यायचं आहे ना, पेरणी करून का करशील?
अहो पाणी यायचं आहे म्हणता, हं? आता कधीपर्यंत नाही येईल पाऊस, हं? मिरू गई गेला, आता अडदळाई लागला, येईल पाऊस येईल आता. फक्त आपल्याकडेच नाही येऊन राहिला, नाही तर चारही बाजूला पाऊस येत आहे. मी म्हणते सोनारवालीचे परे भरून टाका, मग आला गेला पाऊस की नाही तर मग परे भरायला जमणारच नाही. मागच्या वर्षी असेच भरा भरा केली, भरले नाही हं? आणि मग मग ते इरेनी परे भरावं लागले, नांगर बिंगर काही जमले नाही तर. म्हणून म्हणतो त्या सोनारवालीवर धान फोकून द्या.
धाना नाव लागतील ना, धानही नाही आहेत आता. हं? फोकावासाठी.
घरी ठेवले होते तरी धान?
ते झाले तरी कनारामध्ये धान फोकून. हं? आता कुठं आहे?
काहून सोनारवालीसाठी ठेवले नाही का तुम्ही?
नाही, तिथं पाण्याची टंचाई होते. हं? साधन बिधन काही नाही आहे तिथं, ठोकळ धान लावा लागेल.
लावा लागेल म्हणता, आणलं काहून नाही ते घेऊन? माहीत तर होता ना तुम्हाला. आणि हो जी, तुम्ही तर त्या दिवशी जाणार होता ना आणतो म्हणून. मी चंद्रपूरला गेलो होतो त्या दिवशी.
हो हो, गेलो होतो, 2-3 दुकानं घुमलो, पण ते बिजाईत नाही मिळाली धानाची. हं? बारीकच होता, आम्हाला ठोकळ पाहिजे होता.
आम्हाला म्हणजे कोणासोबत गेले होते तुम्ही?
अरे हा आला होता ना बाबूराव.
असा बाबुराव भाऊसोबत गेले होते का?
हो, 2-3 दिवसात येईल म्हणे. आता आज जाऊन पाहतो, नाही तर मग. म्हणून म्हणतो पाणी वागवून देतो हं त्या पर्याला कनारातला, आणि मग दुपारून जातो मग घ्यासाठी बिजाई.
अहो ते तुरीची बिजाई आणाल बरं.
काऊन ठेवली नाही का तू बिजाईच्या तुरी?
आता पहा, मागच्या वर्षी ठेवत होती बिजाईच्या तुरी, तर तुम्हीच म्हटल्या हं ते घेतल्या तुरी लावशील म्हणून, चांगल्या फरतेत म्हणून मस्त. आणि आता म्हणता ठेवली नाही का म्हणून?
अरे तर थोड्याशा ठेवायला पाहिजेत होत्या ना, 4-5 पाहिल्या. हां, आता त्या एकात पाकिट आणून देईन घेऊन. किती महाग आहे तुरीची बिजाई.
काजी तुमच्या काही समजत नाही, असेही म्हणता ना तसेही म्हणता. चांगली ठेवत होती हं बिजाईत, जास्त नाही पण दोन पाहिल्या तरी ठेवत होती.
का शांता तू बोलते? हां, मी तसा बोललो का तुला? एक काही ठेवूच नको म्हणलो का बिजाईत? एवढा बोललो होतो का ते घेतले तुळी लावावा तर चांगले फरतात म्हणून. हां, तर पुढच्या वर्षी लावशील शांता म्हणलं, एवढाच तर बोललो होतो.
हो तर मला वाटलं सगळे तेच लावीन मी.
नाही नाही, ते त्याच नको लावू सगळ्या. हां, ह्या घरगुती तुळी पण लाव, त्या अर्ध्या वावराला लावू आणि ह्या घरगुती तुळी अर्ध्या वावराला.
आता आणले नाही उपत हं? आता कुठल्या तुरी आणू बियाच्या मी?
वा रे वा, मी कशाची उपाद आणलो? तुला ठेवायला पाहिजेत होत्या ना बियाच्या तुडी, सगळ्या धुवून डाळ करून टाकली. आता काय एक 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 विचारत राहू का तुला? हं? शांता, तुडी ठेवली की नाही? हं? अमका तर ढमका.
हट बापा, मी आपली चक्कल लावली असती ना तो कामात आला असता. कोटल्या कोटं तुमची ऐकली, तुमची ना ऐकायलाच नाही पाहिजेत होता.
जो ऐकायचं राहते तो तर नाही ऐकत, हं? आणि जो नाही सांगत मी तो ऐकते.
हं? का म्हणता हो? का म्हणता तुम्ही? का नाही ऐकत मी? आता तुमच्याच तर ऐकली का तुळीची बिजाई घेऊन आणून ना लावशील म्हणून. हं? म्हणूनच तर नाही ठेवली ना मी घरी, नाही तर मी दरवर्षी घरी ठेवते तुळीची बिजाई. चांगल्या झाटू झाटू तुळी ठेवते मागच्या मागच्या लावायसाठी. कुठल्या कुठं ऐकली बापा तुमची. आता ते काही नाही, तुम्ही आणा घेऊन.
आणतो ना शांता, आणतो मी घेऊन आणतो. पण मी का म्हणतो, पाहिली दोन पाहिली, हं? कुंताच्या घरी असतील तर विचारून पाय, हं? आणून घे. आणतो दोन पाकिट आणतो मी, 2-2 किलोचे नाही तर 1-1 किलोचे. ते घेतले परवडत नाही ना, महाग राहतात खूप.
अहो तर पीकही येते ना त्यांचा चांगला, पीक किती चांगला येते. हा किती तुडी होतात. मागच्या वर्षी या सरपंचीनबाईच्या घरी लावला होता तरी, हं? इंदूच्या घरी त्याच तर तुडी लावल्या होत्या घेऊन आज फार्माच्या, मस्त तुळीची फसल झाली.
तर त्यांच्या घरी असतील ना ठेवल्या, विचारून पाय, हं? जाऊन विचारून पाय आणि असतील तर आणून घे.
आता का माहीत ठेवला की नाही ठेवला तर. म्हणून ना आपल्याच अकलीनं करावा कोणताही काम, दुसऱ्याची अक्कल कामात नाही येत.
शांता, आता जाऊ का असंच वावरात, का काही बनवशील नाश्ता बिस्ता?
अहो तर आता नाश्ता कशाचा बनवून देऊ? पोहेही नाही आहे, रवाही नाही आहे घरी, उपमा बनवली असती तर.
पापड असतील ना, पापड बनवली होती ना, पापड असतील तर पापड भाजून दे, 4-5 पापड भाजून दे, खातो ना जातो. आणि पटकन शिदोरी धरून येशील वावरामध्ये.
बापा बापा, तुमच्या तर काही समजूनच नाही राहिला. आताच म्हटल्या कुंताच्या घरी जा विचारायला, हं? तुळी आहेत का म्हणून, आणि त्या इंदूच्याही घरी जा म्हणल्या, आणि अजून वावरातही ये म्हणता शिदोरी धरून. आता का करू सांगा? हं? तुम्हीच सांगा. नाही नाही सांगा, तुम्हीच सांगा, वावरात शिदोरी धरून येऊ का ते तुळी आहेत म्हणून विचारायला जाऊ? हो जी, तुम्ही तर पर्याला पाणी देतो ना येतो म्हणता ना, बियाणे घ्यायसाठी जायचं आहे म्हणता. हं? मग कशाला अजून मी ते शिदोरी धरून येऊ वावरामध्ये सांगा का?
राहू दे राहू दे, नको येऊ तू, शिदोरी धरून नको येऊ वावरामध्ये. पर्याला पाणी देतो ना मीच येतो घरी. तोपर्यंत भेटतात का तुरीच्या भरा विचारून ये, मग तसं घेऊन आणावं लागेल. जर मिळाल्या तुरी तर मग कमी आणू, आणि नाही मिळाल्या तर मग जास्त घेऊन आणावं लागतील ना पाकिटं.
हो तेच तर म्हणतो मी.
तर भाजून दे ना पटकन, पापड भाजून दे.
हो हो भाजून देते. रमेश, झाला का धानगिन फोकून झाला वावरात? परे गिरे झाले का भरून?
नाही ना आई, व्हायचेच आहेत आई, कनारामध्ये झाला फक्त एक परा भरून.
कनारातच भरलास आणि तिकडे किट्यावर किट्यावर नाही भरला का परा?
नाही आई, भरायच्याच आहो.
कधी भरशील बापा? कधी भरशील सांग. लोक मिरगामध्ये धान फेकतात आणि माझा पोरगा नाही भरलो म्हणते परे.
आई कसा कसा भरलो असतो तर आपल्याकडे पाऊसच नाही आला ना, मिरगामध्येही पाऊस नाही आला.
तो मिरूक लागला ना, 2-3 दिवसात आला होता एक पाऊस. हं? तर तेव्हा मग कनारातला परा भरलो होतो. आता एवढा उमाव करते पावसाचा, पण पाऊस नाही येऊन राहिला आपल्याकडे. हं? चारही बाजूला पाऊस पडून राहिला आणि आपल्याकडेच नाही पडून राहिला. त्याही पऱ्याला शांताराम भाऊच्या वावरातला दोन वेळा पाणी मागून झाला मोटारीचा. तिकडे किट्यावर भरलो असतो तर पाण्याचे साधन नाही आहे. तिकडेच तर लोकांना परे भरला, मरून राहिले त्यांचे परे, वाळून राहिले ना. एक तर हायब्रिडच्या धान फोकावा तर मग नुकसान नाही झाल्या पाहिजे. स्वस्त आहे का बिजाईत? 2-2, 3-3 हजाराची बिजाईत होते एका वावरासाठीच. ह्या पाण्याचाही काही समजत नाही. उन्हाळ्यामध्ये पाऊस आला आणि मिरगात पाऊस नाही पडला यावर्षी. मिरूक पडला तर बरोबर धान गिन फोकून होतात.
तुला किती वेळेस सांगतो रमेश, हं? आपण पहिलेच हुशारी करावा म्हणून. मिरगातच खारी भरून टाकावा, वारल्याच भरावा. पाऊस आला का मग वापते धान. तुझ्या बाप पहिले असेच तर करत होते. हं, मिरगातच खारी भरून टाकत, मग पाऊस आला की वापत होते धान. नाही धान वापले तर मग दुसरा परा पेरायला चांगला होते ना, हं?
आई, तर ते तेव्हा घरचे धान राहत होते. हं? कुडो दोन कुडो एक बॅग सडली तरी काही वाटत नव्हता माणसाला. आता एक एक बॅग 1500ची, 1000 रुपयाची, 2000 रुपयाच्या अशा होतात ना. म्हणून माणूस मागे पुढे पाहते धान फोकायला.
हो बाबा, आधी तर हे काही असे बिजाईत वगैरे घेऊन आणत नव्हते, घरचेच बी बियाणे ठेवत होते. तुला सांगतो तर ऐकत नाही तू. चांगले दोनक बांधायचे, लांबे लुंबे काढून चांगला निकाल धान ठेवावा, हं? न तोच बिजाईत म्हणून टाकावा.
आई, करत होतो ना, तसाच तर करत होतो मी, पण पाहिजे तेवढी फसल होते का? नाही होत. आणि मग रोग लागते. आई, आता नवीन नवीन प्रकारच्या धानाच्या व्हेरायट्या निघाल्या आहेत. हायब्रिडचे धान लावला तर चांगली फसल होते. हं? वेगवेगळ्या प्रकारच्या धानाच्या व्हेरायट्या निघाल्या आहेत. आता कोणीच ते घरचे धान ठेवत नाही ना आई बिजाईसाठी. सगळे लोक ना आई हायब्रिडचे धान घेतात आणि फोकतात वावरामध्ये.
हां, काही म्हण बापा, हं? तो बेकार आहे. मी तर म्हणतो आपल्या घरचेच धानाची बिजाईत ठेवावा.
फसल नाही होत ना आई. एकरी किती धान होतात, हं? पहिले किती धान होत होते एकरी? 7-8 खंड्या. आता त्याच एका एकरामध्ये हायब्रिडच्या धान लावला तर 10-12 खंड्या, कधी 15 खंड्या असे धान होतात ना. आता पाय आई, पहिले आपल्या वावरामध्ये HMT खूप पिकत होती पहिले. कसा बारीक धान होता, किडा नाही, काही नाही लागत होता. आता HMTच्या नामोनिशानच नाही आहे.
हो रे बापा रमेश, तो तर मुरूनच गेला HMT, हं? आता दिसतच नाही.
किडा लागते नाही, किडा खूप लागते त्या धानाला. बारीक धान म्हणलं की किडाच लागते. आता नवीन नवीन प्रकारचे आले आहेत, व्हेरायटी आले आहेत मस्त. हायब्रिडचे धान आले आहेत बारीकवाले, ते फोकतात लोक.
पाय बापा पाय, तुला जो आणूसे वाटते तो आण, पण वेळेवर पेरणी केला ना बरा होते. आता ही काही म्याद नाही गेली म्हणा, अर्धड्यामध्ये पर फेकतात धान.
होते ना आई, कनारातला परा लावतपर्यंत हा येऊन जाते. अरे कोणता आण पैसे आण बरं, जाऊ दे लवकर, पाणी पाणी करून राहिला येते का तर.
का माहित जी बापा, 2-3 दिवस झाला असा पाणी पाणी करते, पण येत नाही आहे, जिकडे तिकडेच पडते, आपल्या गावी पडूनच नाही राहिला.
हो तर म्हणूनच म्हणतो आणून घेतो बिजाई आणि पेरणी करून टाकतो, धान फोकून टाकतो. हं, आला गेला पाणी तर मग जमणार नाही धान फेकायला.
हो हो आणून घ्या ना.
अजून काही आणायचं आहे का?
अहो ते हायब्रिडच्या तुळी आणाल का? हं? एक पाकिट घेऊन याल. काव नो कोणता? हं? मागच्या वर्षी सांगितलं होतं ना तुला बिजाईच्या तुळी ठेवशील म्हणून, नाही ठेवले का? आहेत नाही, आहेत ठेवल्या, पण कोणी कोणी म्हणतात की नाही हायब्रिडच्या तुरी लावावा, मस्त फरतात म्हणून, म्हणून म्हणले. जास्त नाही, दोनच धुरायला लावीन म्हणते. काही समजतच नाही बाबा. हं? हायब्रिड हायब्रिड हायब्रिडच हलवता. आम्ही पहिले जो पिकवत होता घरी तोच बिजाईसाठी काढून ठेवत होता, असा घेत नव्हता बाबा. पहिलेचीच सांगा, आताही हलवत राहा, आम्ही पहिले असा करत होता तसा करत होता म्हणून. राहू द्या हो, राहू द्या, नको आणा तुडी घेऊन, त्याच लावतो घरच्याच. बापा कुंता पटकन मिरची झोमली ना तुला तर. हं? लाव ना बापा, लाव ना, घेऊन आण ना लाव म्हणून दिलो बापा. हं? का घरची नाही ठेवली का तुडी म्हणून लावायसाठी?
आई तू टेन्शन नको घेऊ.
मी कशाला टेन्शन घेऊ बापा? का माझ्या पोरापोरीचे लग्न करायचे आहेत टेन्शन घेऊ? झाला माझा आता 2 दिवसात गड्ड्यात जाईन. करा ना, तुम्हाला जसा दिसते तसा करा.
नाही आई तसा काही नाही, जसा दिसते तसा करा म्हणजे. हं? आता तू आहे, हं? तुला विचारल्याशिवाय आम्ही काही नाही करत. आई तू जर म्हणत असेल ना घरचेच धान टाक म्हणून, फोक म्हणून, तर घरचेच धान फोकतो मी आणि तुडी नाही घेऊन आणत.
नाही बाबा नाही नाही, घेऊन आणा घेऊन आणा, पहिलेच तुमचा झाला आहे तुमच्या, घेऊन आणून ना टाकून म्हणून. आणि आता मी म्हणीन न नाही टाकशील ना नाही झाला पीक तर मग कोणाला मलाच म्हणशील का माझ्या आईनं म्हणलं म्हणून मी काही घेतलो नाही, घेतली बिजाईत नाही टाकलं म्हणून. हं? ये रे गोट्या पाया पडवाली गंमत होईल. हे कुंताई म्हणाल माझ्या सासूनं नाही म्हणलं, तूही म्हणशील माझ्या आईनं नाही म्हणलं बिजाई घ्यासाठी, घरचीच बिजाई टाकलो पीक नाही झाला, मग आली उपाट. आपण काही नाही म्हणू बापा, आणा आणा घेऊन आणा आणि पेरा. नाही आईच्याही ना कधी कधी समजत नाही. बघितलं का, बघितलं? हा कसं टोमका मारून गेल्या आई.
अरे टोमका मारून नाही गेली आई.
तुम्हाला काही समजत नाही.
हं, आण आण पैसे आण बरं.
हो किती आणत पैसे?
आण ना 5-1 हजार रुपये आण ना. तुडीच लागतात, अजून काही लागते का?
हो तिळाचा एकात पाकिट आणाल, टाकून देईन थोडासे तिळही. त्या किट्यावर तुडी नाही हो तर तिळच टाकीन म्हणतो.
ठीक आहे ना.
झाला ना, अजून काही लागते का?
नाही नाही, झाला.
कोणतं आणि एक थैला आणि पैसे आण.
हो हो हो, एकटेच चालले की कोणासोबत चालले?
आता कोणाला नेऊ, एकटाच जातो ना. फालतू विचारत बसू का, तू येते का तू येते का म्हणून? हा, रस्सी नेतो बांधायला, गाडीवर बांधून आणि.
ठीक आहे ना. बापा हे कुठं गेले? इथंच धानाची पोतळी ठेवून दिला. हं? परे भरायसाठी नेतो म्हणाले आणि कुठं गेले बापा हे?
आई, झाला का स्वयंपाक?
हो झाला ना स्वयंपाक. कुठे गेला होता तू?
विशालच्या घरी गेलो होतो आई.
तुझे पाय ना जागेवर नाही राहत चिक्कू. घरी राहीन कोणते कामं करीन ते नाही समजत.
का आई, कोणते कामं करू तर?
कोणते कामं करू तर म्हणते.
आता सुट्ट्या लागल्या आहेत तर आलो गावी, तर तूही ना माझ्या मागे लागते.
मी मागे नाही लागत बेटा, पण आला तू हं? 2 दिवस राहिला आणि गेला घुमायला. हां, मामाच्या गावी मावशीच्या गावी.
का आई, तूच तर म्हणली ना जा म्हणून. हा, आणि आता आपणच म्हणते गेला म्हणून. मी तर नाही म्हणत होतो, तूच माझ्या मागे लागली. हा, तुझे मामाजी बोलवत आहेत तर मावशी बोलवत आहे, आई बोलवत आहे, जाऊन ये भेटून ये मग, आणि आता तूच म्हणते मला.
हो ते ठीक आहे, आता आला ना तिकडून. हां, मग थोडासा घरी कामं आहेत, वावरात कामं आहेत, करू लागायचा ना.
बघ आई, मी केव्हा नाही म्हणलो, मी तर करू लागतो म्हणलो. तू म्हणते की मला एकटा कर, मी एकटा नाही करत, तू सोबत करू लागते तर करू लागते मी.
का सोबत करू लाग म्हणते? हं? आता मी कामं करत होती आणि तिकडे वाडीत आली असती का तुझ्यासोबत? चांगली ते साबर आणून दिलो, गड्डे पाडून त्या करका लाव म्हणलं तुला, खूप कर म्हणलं. हं? तर नाही करू शकला, तिकडे गेला फिरायला.
मी एकटा नाही करत म्हणलो ना आई. चल ना ताई चल, मी जेवण करतो मग दोघेही जण कुप करून.
जा ना तर हातपाय धु.
आई पप्पाजी कुठे आहेत?
का माहीत बाबा कुठं गेले तर. हे धानाची बोरी काढला इकडे बिजाईची, हं? परा पेरतो म्हणून आणि नेलाही नाही, कुठं गेले तर. जा जा तू हातपाय धु, जेवण वगैरे कर, मग वाडीतला करून. झाले आता माझे कामं बिमं.
ठीक आहे नाही, मी हातपाय धुतो. अरे ललिता, ओ ललिता.
हो आली आली. कुठं गेला होता तुम्ही? हं, ते धान फोकायला नेतो म्हणले वावरामध्ये, इथंच बोरी ठेवून दिले धानाची, आणि कुठे गेले होते? घाई करा ना बापा. हं? पाणी पाणी करून राहिला, तुमच्या हाताचं आहे का पाणी? कालच नेऊन फोका म्हणलं तर ऐकलं नाही.
अरे तर त्याच्यासाठीच गेलो होतो ना.
म्हणजे कशासाठी गेले होते?
अरे त्या मोडकू काकाच्या घरी गेलो होतो.
त्यांच्या घरी कशासाठी गेले होते?
आता धान फोकायचे आहे तर नांगरना बैल तर पाहिजेत ना.
बाबा बाबा तुम्ही तर म्हणत होते ना कालच ट्रॅक्टर नेला तर, हं, सगळं आयताच आहे आता, फक्त धान फेकणे आहे म्हणून.
अरे तर धान फोकल्यावर पट्टा नाही मारावा लागत का?
हो तर मग का म्हणलं तर हं, येत आहेत का अडकू काका?
नाही ना, दुसऱ्याच्या वावरात नेलं ना त्यांना नांगर.
का आजी तुम्ही पहिले सांगून नाही ठेवता आला त्यांना?
अरे कालही गेलो होतो त्याच्या घरी सायंकाळी, तो वावरातून यायचेच होते. आता पाय बरं लवकर गेलो तरी तो वावरात चालली गेला.
तुमच्यासारखे आहेत लेट करंट.
हं? का का म्हणली? काही म्हणली का तू?
नाही ना, मी कुठं का म्हणली, काहीच तर नाही म्हटली. हा, मी अशी म्हणत होती, आता कसं कराल मग हं? आता नांगरही नाही आहे, बैलही नाही आहेत, आता कसं कराल? घरी जोडी होती तर वीक वाक केल्या.
अरे तर तनीस गिनीस नव्हती ना उन्हाळ्यामध्ये. हं? ते उन्हाळ्यामध्ये का बसवून ठेवलं असतं ते बैलांना? रेट आला, विकून टाकलं.
मग आता विकल्या तर घेता नाही येत का दुसरे?
घेईन नाही तर का?
घेईन नाही तर का म्हणता, तिथले पैसेही खर्च झाले असतील.
नाही नाही, आहेत ना, बँकेत ठेवले आहेत, नाही केलो खर्च.
मग पहिले बैलाची जोडी घ्या बाबा हं? आपल्याला बैलाच्या जोडीशिवाय होत नाही. थोड्या थोड्या गोष्टीसाठी ट्रॅक्टर बोलवाल का? आणि आता पाहिलं ना, हं? परात भरायचा आहे, नाही नांगर बैल काहीच नाही मिळाला.
जातो ना आता, बुधवारी बैल बाजार आहे तर जातो जातो आणि आणतो घेऊन.
हो, तोच म्हणतो. कसे तर दरवर्षी बैल विकतात. या वर्षीची जोडी चांगली होती हं? मारखुंडी नाही, काही नाही, मस्त जोडी होती. नको विकाजी नको विकाजी म्हणलं तर ऐकलं नाही.
अरे तुला माहित नाही, बदलवत राहावं लागते. हा, आता सांग, उन्हाळ्यामध्ये काही काम होता का? हं? ते कितीमध्ये घेतला होता आपण? 40,000त घेतला होता आणि विकलो कितीमध्ये? 60,000मध्ये विकलो. मग 20,000चा फायदा झाला का नाही मग?
हो, विकल्या बरं केल्या, पण आता लवकर घ्यायला पाहिजे ना, आता परे पुरे पेरायचे आहेत.
आता एक काम कर ललिता, झाला का तुझं जेवण?
नाही झाला, का तुझी?
तू जेवण कर पटकन. आणि हा चिकू कुठं आहे?
आहे ना, हातपाय धुवून राहिला.
हा, तर जेवण करा तुम्ही दोघेही मायले का आणि चला वावरामध्ये. हा, टप पकडून घे आणि हिरे पकड, तीन पकड हिरे. धान फोकून देतो, तिघेही जण हिरे ना खरवड खुरवड करून टाकू म्हणजे होते. खवल वगैरे आयतीच पडली आहे.
हो जी बापा, आता माझ्याच मागे लावल्या. आता मी वाडीच्या करीन म्हटली, खूप गिफ्ट करायचं आहे तर.
किती वेळ लागते तर आता 2 वाजेपर्यंत तर नाही तर घरी येणार होते, मग करशील ना. चल पटकन चल, पाऊस गी आला की नाही तर मग उपाधी.
हो बापा हो, जेवण तर करू द्या. आणि तुम्ही नाही जेवण करा का?
दोन पोळ्या खाल्लो होतो तरी सकाळी.
अहो दोन पोळ्या खाल्ल्या होत्या, पण भात आता शिजला ना, खाऊन घ्या ना थोडसा. हं? मग 2 वाजेपर्यंत काय येणार होते का घरी?
हो, तशी म्हणते का? हा, मग जेवणच करून घेतो. चल चल, मग देऊन दे मलाही थोडासा.
दरवाजा खुल्लाच आहे ना, कुठं गेला बापा या? माधुरी, अ माधुरी. अरे शांताबाई या ना या. दरवाजा खुल्लाच आहे हं? म्हणलं कुठं गेला बापा या? कुठे जाईल शांताबाई, आहे ना घरीच आहे. आता ते बियाचे सामान गिमान बघत होती, वावरात न्यावं लागेल ना. तुरी लावायला चालले का? हो, आता लावा लागतील ना तुरी, आता माणसं बिनसं पाहायसाठी गेले आहेत. इंदू तुमच्या चांगला आहे, हं? माणसं भेटतात मस्त, माणसाच्या धुऱ्यावर माटी गिटी टाकून देतात.
हो, बाया काही भेटत नाही. कसं एका वेळेस येते सगळ्यांच्या, बाया नाही मिळत, म्हणून मग हे आमच्या इथं माणसंच करून घेतात. मी धुऱ्यावर पटपट तुरी मांडून देते, मग बाकीचे माणसं माटी गिटी टाकतात. एक बाई करून घेते मग सबारासाठी धुरे. आज चालली का तर मग? हो, आता हे गेले आहेत आमच्या इथं माणसं करायला, मिळतात का तर माणसं. तोपर्यंत म्हटलं बियाचं सामान आयता आयता काढून ठेवते. जर माणसं मिळाले तर मग आजच जावं लागेल. बोला ना शांताबाई, कशा काय आल्या? हं? हो बापा, सांगते. मागच्या वर्षी तुम्ही ते हायब्रिडच्या तुरी लावले होते ना, खूप फरले होते तुमचे धुरे. हो, आणि ते अर्धा एकर अशी पडीतच राहते, तिथं पण आम्ही तुडीच लावला होता, मस्त तुडी झाल्या होत्या मागच्या वर्षी. हो, तर मी ना बी मागायसाठी चालली. द्या ना, सेरक दिला तरी होते, एकात धुरा झाला तर होते मग एकात धुराच्या पुढच्या वर्षी मग त्याच्या बियासाठी ठेवला. नाही नाही शांताबाई. का इंदू नाही नाही म्हणते? फुकटानं मागते का? पैसे देईन म्हटल्यास. फुकटानं मागितल्यासारखी नाही नाही म्हणते बाबा. अरे अरे शांताबाई, शांत शांत. का शांत? आमच्या इथं म्हणतात ना ते बरोबरच आहे. आमच्या घरी कोणी काही मागायला आलंय तर मी नाही नाही म्हणत. हं? आणि एखादी वस्तू लागली मला तर कोणी देत नाही मागायला गेली का. हट बापा शांताबाई, ऐकून तर घ्या पहिले. का ऐकून घ्या? हं? का ऐकून घ्या? ते भर तुरी का मागितली? नाही नाही म्हणते मग. आता माझ्या घरी राहिले असते ना, मागायला आली असती तर मी पटकन दिली असती. पैसे म्हणशील तर पैसे देतो, नाही तर मग तुडीच्या बदले तुडी देईन. तू बोलतो बाबा, हं? का पाहिजे तर तुला? हुट शांताबाई, ऐका नाही ना काही नाही. मी का म्हणतो, दरवर्षी ते हायब्रिडच्या तुरी घ्यावा लागतात. काय नाही तर का शांताबाई, त्याच तुरी ठेवला तर त्या होत नाही मग दुसऱ्या वर्षी, म्हणून दरवर्षी त्या हायब्रिडच्या तुरी घ्यावा लागतात. देतो म्हणा मी, मागच्या वर्षीच्याही तुरी आहेत आमच्या घरी, पण मग तुम्हीच म्हणाल तुमच्या धुऱ्याच्या फरल्या आणि माझ्या धुऱ्याच्या फरल्या नाही, कशा तुरी दिल्या. त्याच्यापेक्षा शांताबाई एक पाकिट बोलवून घ्या. अहो इंदू, राग तर नाही आला तुला? मला वाटलं तू द्यासाठी नाही म्हणत आहे म्हणून मी रागावली बाबा. नाही नाही शांताबाई, कशाला राग येईल? नाही आला राग मला. खरंच इंदू, त्या तुळी लावल्या तर होत नाही का? नाही ना शांताबाई, कशाला खोटी बोलीन मी? हं? वापत नाही बरोबर आणि फरतही नाही, म्हणून म्हणतो एखाद पाकिट बोलवून घ्या. मी इथं बोलवली बाबा पाकिट. हो का? मग आज जाणार आहेत, सांगून देते मग एक पाकिट आणायसाठी. हो हो, तसेच करा. कुठे गेली तर माधुरी नाही दिसून राहिली ना? आहे ना, आंघोळ करून राहिली. कशाची भाजी बनवली तर मग इंदू? मी ना त्या सोयाबीनच्या वड्या बनवली. आता भाजीसाठी काही नव्हतं, आता उद्याचा सोमवार बाजार, उद्या बाजार होईल तर भाजीपाला येईल घरी, नाही का? तुम्ही का बनवल्या? आमच्याही घरी तसं असतं, उद्याचा सोमवार आहे तर आज काही भाजीपाला आहे नाही घरी. ते पोपटच्या आळण बनवली बापा. बसा ना तर शांताबाई, बसा. नाही नाही, बसत नाही, जातो. हे येतील वावरातून, अजून त्यांना जायचं आहे सामान घ्यायसाठी बियाचा. हो का? हाय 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 हाय. हे सुंदरी इकडे येऊन राहिली का उलटे? हाय अ सेरक्या भाऊ, हिला नेना का तिकडे? अ सेरक्या भाऊ, ही सुंदरी आली ना इकडे, नेना हिला.
अजी पाटलीन बाई, हे बकरी ना नुसती अशीच करते, कुठेही जाते इकडे तिकडे, याच्या घरी त्याच्या घरी.
अ सिरक्या भाऊ, हं? सुंदरी नाव आहे हिचं, सुंदरी म्हणत जा.
हो बापा हो, सुंदरीच म्हणतो.
हे कुंता का करून राहिली तिकडे? अ कुंता, अरे कुंता, कुठे गेली होती तू? काही नाही शांतताई, हे आमच्या घरची सुंदरी वापस आली होती तर नेऊन दिलो अजून. <laughs> शेळी का तुझी? हो हो ताई, तिला सोडला ना तरी ते वापस येते, मोडीपर्यंत नेऊन द्यावं लागते तेव्हा कुठे जाते. ताई, तू कुठे चालली? कुठं नाही कुंता, तुझ्याकडेच आली होती. चल ना तर मग घरी चल. एक वस्तू मागायसाठी आली होती बापा, असेल तर येतो घरी, नाही तर कशाला येऊ. सांग ना तू ताई, कोणती वस्तू? ते ना बियाच्या तुरी पाहिजेत होत्या, आहेत का तुझ्या घरी? ह्या घरगुतीवाल्या आहेत बापा बियाच्या तुरी. ताई, तुझ्या इथं घरी राहतात ना त्या तुरी? अरे मागे नाही का तुझ्या भाऊजीनं म्हणला की घेऊन आणून हायब्रिडच्या तुरी, तर मग मी काही ठेवली नाही. आणि आता आज म्हणतात की ठेवली का नाही, हं तेवढ्या मोठ्या घेते का, असे तसे लावला माझ्या मागे. तर आता म्हणतो एकात पाकिट बोलवून देईन हायब्रिडच्या तुरी, पण आता मग बाकीच्या त्या आपल्या पाहिजेत ना तुरी, हं तर तुरीच नाही आहे ठेवली मी, सगळी डाळ दळून टाकली. हो आहेत वगैरे म्हणा आमच्या घरी, आईनंच ठेवला आहे, त्या ठेवतात बापा. हं त्या भदाडामध्ये ठेवतात, माठामध्ये लाकड टाकतात ना त्याच्यामध्ये ठेवतात लाकडीमध्ये, मग लागत गिगत काही नाही. हो हो, मी तशीच ठेवत होती. तर कोणता दोनक पायल्या भेटतील मग? आता किती आहेत तर मोजावं लागतील ताई, मला इथं दोनक पायल्या लागतील ना. पाय ना तर मग पाय किती काय आहेत तर. हो हो, चल ना तर ताई चल, पाहते किती काय आहेत तर. मी दोन पायल्या ठेवून देईन आणि यांना एक पाकिट सांगितली म्हणा मी पण तुरीच्या, ते हायब्रिडच्या तुरी म्हणला मस्त फवारते, तर दोन तीन धुराईला लावून टाकायचा. कोणाजवळ सांगितली? ते पिंकीचे बाबा गेले ना घ्यासाठी, ते बिजाईत आणायची होती तर तुडी आणून घ्यायला म्हणली. ते धानाचे बिजाई ते एक परखन आहे ना भरायची. असं का, कधी गेले तर? तुझी भाऊजी इथं जाईन म्हणत आज. आता गेले ताई, अर्धा तास झाला गेले तर. भाऊजी गेले का आता? नाही नाही, ते परेला पाणी द्यासाठी गेले आहेत. पाऊस काही येऊन नाही राहिला आता, आज येते का तर माहित नाही, गुळगुळ गुळगुळ करते आणि कडा कडा होऊन राहिला. येईल ताई आज ना नक्की पाऊस येईल. हो तर तशीच म्हणली तुझ्या भाऊजींना, आज नका देऊ म्हटली पाणी, नाही येईल तर उद्या वागबाल. नाही ऐकले बाबा आणि गेले, काहीच करा म्हटले. पाय भरा किती भरतात तर तसे दे, मग बाकीच्या थोडी सांगावं लागतील, घेऊनच आणतील मग. हो हो चल, आता त्या चालचूल करावं लागतील, लाकडीमध्ये आहेत तर. हो चल चल, आण चालणी गिरणी, मी चालू लागतो. आता मी कुंताच्या घरी आली बाबा तुडी मागायसाठी बियाच्या. आमच्या इकडे धुऱ्यावर तुडी लावतात, माती टाकतात आणि तुडी लावतात. आणि ज्या बांधीमध्ये पाणी वगैरे नाही राहत, पड्यावर राहते, तिथं पण लावतात म्हणा तुडी. आणि आता परखन झाल्या काही लोकांच्या भरून, काही लोकांचे परे पण आले. आता ते 8-10 दिवसात रोवणा पण पकडतील, पण काही लोकांचे व्हायचे आहेत, कोणी कोणी आता परखन भरत आहेत. तर सांगा मग कमेंट्समध्ये कोणाकोणाकडे धान लावतात, कोणाकोणाचे परे भरून झाले. तर मग ही आजची व्हिडिओ कशी वाटली तुम्हाला? व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा.
आणि पूर्ण व्हिडिओ बघता त्याबद्दल तुमचा खूप खूप धन्यवाद. ताई, चल ना तर लवकर.